प्रोड्यूस करायचा आहे नाव बसलो ना था था स्क्रीनिंग करा ना। हा आम्हाला नावाचा नाही असू द्या ना फॅमिली फॅमिलीचं जरी असेल नाव नाव नको आहे आम्हाला आत्ताच नाव नको त्याच क्षणाला आम्हाला नाव नको काय नाही दाखवणार बाहेर लावलंय तुम्ही बुकमाय शो ला टाकलंय तुमचं सगळं बाहेर सगळीकडे पोस्टर्स तुमचे लावलेले आहेत आपलं काय म्हणणार आम्हाला मनाचे शौक हे नाव नको आहे तुम्ही आत्ता स्क्रीनिंग होणार नाही आता तुम्ही दाखवू शकत नाही नाव बदला तुम्ही लगेच एक तासाने रिलीज करा आम्हाला काय प्रॉब्लेम नाही असं नाही होणार नाही असू द्या ना असू दे आम्ही काय अरे तुझे बघा फक्त नाव बदला नाव बदला नाव नाव बदला नाव बदला आता संतांच्या नावाचा ग्रंथाच्या नावाचा वापर केला जातो ज्या संत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीमध्ये आम्हाला नावाचा प्रॉब्लेम नाव बदललं जात नाही आम्ही दाखवू देणार नाही कुठली पण फोर्स बोलवा काही बोलवा नाही तर असू द्या आहेत रामदास नाही अगदी अगदी आम्ही आम्ही नाव चेंज केलेलं आहे ऑलरेडी जनतेला सिनेमा दाखवणार आहे जनतेला सिनेमा काही प्रॉब्लेम नाहीये आम्हाला नाव नको आहे

जय श्री राम बंदि तापमान बंदि करो बंदा बंदि करो बंदा बंदि करो बंद बंद ना ना नाही आम्ही ना बाहेर नाही निघणार आहे इथे चित्रपट प्रदर्शित झाला तर इथं मोठं आंदोलन होईल चित्रपट प्रदर्शित करायचा नाही त्यांना म्हणा नाव बदला आणि खुशाल तुम्ही प्रदर्शित करा आम्हाला काही घेणं देणं नाही